नमस्कार सर्वांना, मी दिशा पाटील, यशवंत मेडिको फार्माची ओनर. मी आज हा व्हिडिओ याकरिता बनवत आहे कारण माझ्यासारख्या अशा अनेक बांधवांना हा त्रासाला सामोरे जावं लागतं. काय आणि मी ह्या फील्डमध्ये ह्याकरता उतरले कारण लोकांना माझी मदत व्हावी, मी लोकांच्या कामी येऊ शकेल, लोकांना अत्यावश्यक मेडिसिन्स आपण पुरवू शकू, म्हणून मी या फील्डमध्ये उतरले. गेल्या एक महिन्यापूर्वी माझ्या मेडिकलची मेन वायर ट्रिप झालेली, जेणेकरून फ्रीजमध्ये असणाऱ्या काही मेडिसिनसाठी अडचण निर्माण झाली. त्याकरिता मी माझ्या इलेक्ट्रिशियन आणि सोसायटी कमिटीच्या इलेक्ट्रिशियनशी संपर्क साधला. त्यांच्या तपासणीमध्ये असे आढळले की जी मीटरची मेन वायर आहे ती आतून बदलली जाऊ शकणार नाही, तिला आपण बाहेरूनच टाकावी लागणार आहे. त्यासाठी आम्ही कमिटी मेंबर म्हणजे कमिटी चेअरमन आणि सेक्रेटरी यांच्याशी बोलणं केल्यानंतर ना त्यांनी थेट नकार दिला ह्या गोष्टींसाठी. त्यांचं म्हणणं असं होतं की शॉपचे जे वायरिंग्स आहेत ते बाहेरून नाही गेले पाहिजे, ते तुमच्या आतून जे मेन कन्स्ट्रक्शन आहे तिथूनच गेले पाहिजे. पण ही गोष्ट ॲक्च्युली पॉसिबल नव्हती. सर, त्यांनी अत्यावश्यक सेवेच्या माध्यमातून हे समजून घेण्यासाठी विचार करायला हवा होता की अत्यावश्यक सेवा आहे, त्यांना जर अशी अडचण आली तर ह्याचा परिणाम काय होऊ शकतो. पण त्यांनी हा विचार नाही केला आणि मला मदत करण्यासाठी थेट नकार दिला. मला खूप मानसिक त्रास झाला, माझा धंद्यामध्ये पण खूप लॉस झाला. प्लस लोकांना जे फ्रीजमधले मेडिसिन्स आहेत ते मी सप्लाय नाही करू शकले कारण माझे फ्रीज दोन्ही बंद होते, त्यामुळे मी माझे मेडिसिन्स हे दुसऱ्या फार्मामध्ये शिफ्ट केलेले. पण आता पूर्ण हतबल होऊन पण चालणार नाही, ह्या फील्डचा ॲक्च्युली हतबल होऊन पण काही उपयोग नाही होणार. तर काही दिवसानंतर माझ्या असं मनात आलं की बेलापूरचे जे मनसेचे सचिव आहेत सचिन दादा ह्यांना आपण कॉल करावा आणि आपले जे काही त्रास आहे ते सांगावं. मग सचिन दादांना मी कॉल केला तर सचिन दादांनी मला आपल्या खारघरचे गणेश बनकर साहेबांना मी संपर्क साधल्यानंतर ना साहेबांनी माझी सगळी अडचण समजावून घेतली, शांतपणे सगळी अडचण ऐकून घेतली आणि ताबडतोब त्यांनी जे MSCBचे इलेक्ट्रिशियन आहेत त्यांना कॉल केला, गौरी मॅडमना कॉल केला आणि माझी अडचण सांगून ताबडतोब त्यांना कमिटीशी बोलणं करून माझं काम ताबडतोब सुरू करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. तर आज असं हे माझं काम जे वायरिंगचं काम होतं, जे माझं मीटरचं काम होतं ते व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं आहे. तर मी आणि वेळात वेळ काढून स्वतःच्या हातातली कामे बाजूला ठेवून मी जे आपले माननीय राजसाहेब ठाकरे आहेत यांनी अशा सैनिकांना प्राधान्य देऊन आपल्या कामासाठी म्हणजे ज्यांना पुढाकार देण्यासाठी त्यांना पाठबळ दिलं, यासाठी मी आपले माननीय राजसाहेब ठाकरे यांना मनपूर्वक यांचे आभार मानते आणि आपले जे माननीय बनकर साहेब आहेत यांचे पण मी मनापासून आभार मानते. तुम्ही मला मदत केली व तुम्ही असं माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात व असंच ह्या पुढेही ठामपणे उभे राहाल याची मी अपेक्षा करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.